चिऊ, आपण हरभरा आणायला जाऊ. हा. चिऊ, आपण लपत लपत जाऊ.
आयला खासपास कुठं वाटतं इकडं. आयला ए गाबड्यांनो, लका माझी कावळ्यासारखी नजर आहे. अरे बरं चोरताय होय, अरे बरं नाही, चल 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 नाही नाही.
चिऊ, नको लढू. चिऊ, चिऊ लढू. चिऊ, अजू, चिऊ लढू नको. चिऊ, लढू नको. लढू नको ना चिऊ. मामा सांगणं जिरवतो. चल चिऊ, चल के चल. बस. दारू पी आणि बस बोंबलत.
हरे राम हरे कृष्ण. अरे एवढा मोठा हरभरा ह्यो पट्ट्या सैराट मामा राखतोय, कावळ्यासारखी माझी नजर, आणि ही एवढीशी टिचकुली गाबडी चोरा येते ती हरभरा एक सुद्धा गाठात जाऊ जाऊ देत नसतोय मी. आईला लई तानच लागले गड्या, आता पाणीच पितो.
हे, आईला बायकोनं काय गोमतर दिलंय का काय लाग, घरी गेल्यावर सांगतोच. आईला झोप लागल्यासारखंच व्हायला लागलंय मला. झोपतोच आता जरा, झोप लागले वाणी झाली. अरे रामा.
काका, काका, चांगला हरभरा आला. प्याचा दारू, प्याचा दारू. कस काय जिरुली. हा, मला दादू म्हणतात, त्यात खर्च नाही. नमस्कार मित्रांनो, तर आवडला तर व्हिडिओ माझा तर लाईक करा. धन्यवाद.